एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
थरारक! धावत्या एस टी बसचे निखळले चाक. भंगार बसेसमुळे एसटीचा प्रवास झाला असुरक्षित. खचाखच भरलेल्या धावत्या बसचे तुटले ॲक्सल. बसमध्ये खचाखच प्रवासी भरून शेगाव बस स्थानकातून जळगाव जामोदकडे जाणाऱ्या एस टी बसचे कालखेड फाट्याजवळ ॲक्सल तुटून अपघात झाल्याची घटना शनिवारी दुपारच्या सुमारास घडली. ॲक्सल तुटल्याने बसची मागची दोन्ही चाके निखळून बाहेर निघाली. मात्र अशा परिस्थितीतही सुदैवाने कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही. आज तेवीस डिसेंबरच्या दुपारी एम एस चाळीस एन सत्याऐंशी बारा क्रमांकाची एस टी बस प्रवाशांनी खचाखच भरून शेगाववरून जळगाव जामोदकडे निघाली असता वाटेत कालखेड फाट्याच्या आसपास पोहोचल्यानंतर अचानक धावत्या बसचे ॲक्सल तुटले, ज्यामुळे बसचे मागचे दोन्ही चाके निखळून बाहेर आली, ज्यामुळे बस जागेवरच थांबली. मात्र अशा परिस्थितीतही चालकाने प्रसंगावधान राखत बसवर ताबा ठेवून बस थांबविली. सुदैवाने या अपघातात कोणत्याही प्रवाशाला गंभीर दुखापत झाली नाही, हे विशेष. नाहीतर ॲक्सल तुटल्यानंतर झालेल्या अपघातात किती भयंकर नुकसान होते हे काही वेगळे सांगायला नको. दुसरे असे की शेगाव आगाराच्या बहुतांशी बसेस खूपच जुनाट झाल्या आहेत, तर या बसेसची देखभाल दुरुस्ती वेळेवर होत नसल्याचा आरोप आगारातील चालक नेहमीच करतात. मात्र तरीही त्याच बसेस प्रवासी घेऊन रस्त्यावर धावताना दिसतात. त्यामुळे या बसेस रस्त्यात बंद पडल्याचे चित्र अनेकदा दृष्टीस येते. परिणामी बस स्थानकातून वेळेवर निघालेली बस निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचेल किंवा नाही याची काहीच शाश्वती देता येत नाही. मागील दोन ते तीन वर्षांपासून अशीच परिस्थिती असल्याने एसटीचा प्रवास असुरक्षिततेसह अनिश्चित झाला आहे.